नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाड पंचकल्याण गर्भसंस्कार मंदिर शिखर मानस्तंभ शुद्धी यागमंडल विधान जापानुष्ठान पंचामृताभिषेक विधी संपन्न. कुपवाडमधील पस्तीस महिलांनी सादर केले महानाट्य आदिपुराण. कुपवाड आदिनाथ मंदिर पंचकल्याण पूजेच्या दुसऱ्या व तिसऱ्या दिवशी गर्भकल्याण संस्कार झाले. पहाटे मंगलाचरण, मंगलघोष, यजमानांच्या आगमनानं पूजेस सुरुवात झाली. गुरुवार दिनांक एक मे रोजी सकाळी आठ वाजता ईशान्य इंद्र, यज्ञनायक, धनपती कुबेर, अष्टकुमारिका व शिखरदातार शांतीनाथ पाटील यांच्या हस्ते मंदिर शिखर व मानस्तंभ एक्क्याऐंशी कलशानं शुद्धी करण्यात आली. त्यानंतर जलकुंभ मिरवणूक, जाप अनुष्ठान, पंचामृताभिषेक, शांतिधारा, पंचपूजन होम पार पडले. दुपारच्या सत्रात मंडपात याग मंडल विधान, मंदिरात वास्तुशांती विधान, पीठ यंत्राराधना, बृहत शांती आराधना अनुष्ठान झाले. सायंकाळी चार वाजता आचार्य जिनसेन सागरजी यांच्या उपस्थितीत आचार्य श्री शीतल सागरजी महाराज यांचे मंगल प्रवचन झाले. तदनंतर तीर्थंकर मातेची ओटी भरण्यात आली. सायंकाळी साडेसहा वाजता जीनवाणी मिरवणूक व देवशास्त्र गुरु आरती झाली. रात्री आठ वाजता गर्भसंस्कार विधी प्रारंभ झाले. त्यानंतर सवाल, अष्टकुमारिकांचं आगमन, तत्वज्ञान चर्चा, तीर्थंकर मातेंचं सोळा स्वप्न दर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम व कुपवाडमधील प्रतिमा उपाध्याय यांच्यासह पस्तीस महिलांद्वारे बसवण्यात आलेले खास भव्य दिव्य लक्षवेधी धार्मिक महानाट्य आदिपुराण सादर करण्यात आले. नाटिकांसाठीचं ॲनिमेशन कुपवाडचे फोटो फिल्म्सचे प्रतीक गडेनवार, प्रतीक पाटील, बसवेश्वर हरगे, आशिष पाटील, अक्षय चोपडे, पराग गडेनावर आणि आदर्श मालगावे यांनी केले. तर नाटकास संगीत विद्याधर बडबडे यांनी दिले. दिग्दर्शन वैभव हिरेमठ यांनी केले. नृत्य दिग्दर्शन चेतन यांनी केले. या सर्वोत्कृष्ट आदिपुराण नाटिकेस सौधर्म इंद्र अभय पाटील यांच्याकडून एकावन्न हजारचं बक्षीस व पूजा समितीकडून एकावन्न हजारांचं बक्षीस देण्यात आले. शुक्रवार दिनांक दोन मे रोजी पहाटे मंगलवाद्यघोष, मंगलाचरण, सौधर्म इंद्र इंद्रायणी व सुवर्ण सौभाग्यवती यांची हत्तीवरून मंडपाकडे आगमन. सकाळी आठ वाजता जलकुंभ मिरवणूक, मंडपात नित्यक्रिया, जापानुष्ठान, होम हवन, पंचामृत अभिषेक, शांती मंत्र पार पडले. दुपार सत्रात आचार्य श्री जिनसेनजी महाराज यांचं प्रवचन झाले. सायंकाळी साडेसहा वाजता शास्त्र मिरवणूक, देवशास्त्र गुरु आरती, जलकुंभ मिरवणूक व आरतीचे सवाल पार पडले. सायंकाळी गर्भकल्याणक तीर्थंकर मातेची सेवा विधी संपन्न झाले व रात्री सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. बोली सम्राट राजेंद्र जैन सवालाचे काम पाहत आहेत.
मंत्रों में प्यारा है मंत्र नमोकार, जपते रहो रे नर नारी. मंत्रों में प्यारा है मंत्र नमोकार, जपते रहो रे नर नारी. ओ नैया लाखों की हो गई पार, जपते रहो रे नर नारी. मंत्रों में प्यारा है मंत्र नमोकार, जपते रहो रे नर नारी.